तर आमचं डा प्रेम प्रकरण झाल्यामुळे त्यात खूप व्यत्यय आले, त्या शोला व्यत्यय आले, पण शेवटपर्यंत एक इच्छा होती की
हो. प्रॉब्लेम झाला.
काय व्यथ्य आलेले?
काही नाही, माझ्या घरी समजलं ना
भरपूर म्हणजे <chuckles>
हां. पण अ, मला घरी तर समजलंच, पण त्याच्या आधी अ, असतात ना मित्र असतात, की बाबा जे तुम्हाला रोज बघतात.
असं तसं. मित्र सपोर्टिव्ह होते, ह्याला ह्याला सपोर्ट करत होते ते इनडायरेक्टली की हा आता बा माझं ऍक्च्युली लग्नानंतरच नाव जान्हवी आहे, माझं आधीचं नाव भावना होतं.
जान्हवी. ओके, येस, हां.
सो माझ्या मित्र मग त्याला सांगायचे की नाही आता हे
माझे मित्र, हिचे मित्र सगळे माझे खास झाले होते.
हं.
त्याचे खास झाले होते.
म्हणजे दादा दादा करून म्हणजे पूर्ण सेटिंग.
ते सेटिंग करणारे मेन माझे मित्रच होते खरं तर.
हां, नंतर म्हणजे नंतर जेव्हा आमचं असं झालं ना, म्हणजे आम्ही एकमेकांना प्रपोज पण नाही केलं. असंच रात्री बोलता बोलता विषय निघाला की मला सगळे असे बोलतायत की मे बी आपलं दोघांचं काय असू शकतं, तर तुझा काय विचार आहे? ती बोलते मला पण असं वाटतं, मग आपण काय करूया, एक काम कर ना, माझ्या घरी ये, मी माझ्या घरच्यांना दाखवतो की तू कशी वाटते, म्हणजे लग्नासाठी असं माझं प्लॅनिंग चाललंय.
हं. ओके.
तेव्हा म्हणजे आमचं कसं लव प्रेम पण झालं ना, आम्ही कुठे फिरायला नाही गेलो, नाही कुठे काय गेलो,
हा.
असं रिलेशनशिप वगैरे नाही?
शॉर्ट शॉर्टमध्ये सगळं काम.
ना कधी डेटवर,
झालं लगेच.
ना कधी डेटवर गेलो, नाही कुठे गेलो.
कधीच नाही, कधीच.
हां, कॉलेजला जाता येता भेटायचो,
भेटलं.
हम्म.
बाकी ते पण अर्ध्या तासासाठी मुश्किल.
पण तुम्ही असं म्हणालात ना आता, की एका रात्री तुम्ही बसलात आणि मग तुम्ही सांगितलं, की मला हे वाटतंय तुझ्याबद्दल.
नाही नाही, बसलो नाही.
तुला काय वाटतं? म्हणजे
असं फोन.
रात्री तीन वाजता, तीन वाजता फोनवरती ती घरी होती, म्हणजे ती आमचं असं होतं सिम कार्ड वेगळा, मोबाईल
अच्छा, फोनवर.
माझ्या पिलोमध्ये ना एक एक्स्ट्राचा सिम कार्ड असायचा आणि मग रात्री झोपताना मी ते सिम कार्ड चेंज
वेगळा टाकायचं.
आणि ह्यांच्याशी चॅट करायचे.
करायचे आणि चॅट नाही,
नाही बोल चॅट फोन, तेव्हा
फोनवर फोनवर बोलायचे.
तेव्हा तो छोटा फोन होता ग,
व्हॉट्सअप वगैरे नव्हतं ना.
हां, हां, हां.
व्हॉट्सअप वगैरे काही नव्हतं. मग माझ्या हेडफोन्स असायचे कानात आणि हा एकटाच बोलायचा आणि मी फक्त एवढंच.
हं. <chuckles>
मी कधीच काही बोललेच नाही.
हां, बस
हा चार चार तास एकटाच बोलायचा,
फोनवरती.
ओके.
मी कधीच नाही बोलले, कारण की मम्मी पप्पा बाजूलाच असायचे.
अ, पण मित्रांनी तुम्हाला असं कधी रिअलाईज करून दिले का? तुम्हाला स्वतःला तर रिअलाईज नाही झालं, की
हो हो हो, नाही नाही, मला
माझे
नाही बाबा तुम्ही जा
ॲक्चुअली
मित्र ना तुला मी सांगते स्वार्थी होते एक नंबरचे.
हं.
त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी ह्याला नाही तुम्ही जाण भावना भावना चांगली आमची हे वगैरे म्हणजे डोक्यात टाकलं त्यांनी ह्याच्या
हां हां, त्या म्हणजे माझ्या इव्हन डान्सची मुलं जी होती ना.
हां.
माझ्या मित्रांनी.
अच्छा, म्हणजे डोक्यात तेच विचारलं, की डोक्यात टाकलं का, की बाबा तू जास्त अटेन्शन देतेस बाबा किरणला
हां
हा
किंवा किरण जास्त अटेन्शन देतोय
हां हां
हा किरणला आता तुला हे असं
जान्हवीला.
<chuckles>
तसं मित्रांनी केलं, कारण की त्यांचा फायदा होता की त्यांना तो शो करायचा होता, त्यांना मोठं ते सेटिंग टाईप असतं ना, सो हे सगळं मित्रांमुळे झालेलं आहे.
तर तुमचं काहीतरी आहे का जे तुम्हाला रिअलाइज ओह! असतं ना.
त्यांनी उगाच ते डोक्यात खरंच डोक्यात टाकलं
हो हो, माझं असं डोक्यात ते आणलं गेलेलं आहे खरं बघायला गेलं.
टाकलं गेलं आणि मग प्रेमात पडलं.
त्यांनी, टाकलं गेलं.
म्हणजे माझ्या वर्ग वर्गात बोलतोय, माझ्या क्लासमध्ये ज्या मुली होत्या त्या पण, दादा आता किती वर्ष असं बसणार, करून टाक रे.
हं.
<laughs>
मी आपला मस्करीत आम्ही विषय घ्यायचो.
हां.
मला मग मुलगी तर पाहिजे, ती चांगली आहे ना, तिच्याशी तिच्याबद्दल विचार कर.
हं.
मग अच्छा ठीक आहे, थांब बघतो, बघूया बघूया, असं चाललं होतं आमचं.
हं.
असं.
मग ज्यावेळी विचारलं किरणने तुम्हाला तुला, तेव्हा असा काही विचार केलास का, की होकार देऊया, नको देऊया किंवा चाललंय चल लग्न करूया और करियर अगेन तुला डान्सिंगमध्ये करियर करायचं होतं.
हम्म. हम्म.
तर त्याच्याबद्दल विचार करूया की नाही बाबा आता काही मुलींचं असतं ना, मला एवढ्या लवकर नाही लग्न करायचं. असं काही होतं का?
अ, असं काही नव्हतं खरं तर माझा विचार, कारण की मला असं वाटलेलं की आपल्या या फील्डमध्ये ना खूप स्ट्रगल आहे.
हं.
सो मला असं झालेलं की मला कुठे जमणार आहे हे एवढं सगळं करायला, मी काहीच नाही करू शकत आयुष्यात, असं कुठेतरी मला तेव्हा वाटत होतं, कारण की मी लहान होते.
हं, हं. वाटलं होतं. हं.
सो मग म्हटलं जाऊ दे ना लग्न.
किती वर्षांची होतीस?
<laughs>
अठरा एकोणीस?
हो,
अठरा
अठरा अठरा
एकोणीस.
एकोणीस.
अठरा अठरा कंप्लीट होणार होते.
अच्छा, ओके. खूपच लहान कम आणि तेव्हाच त्यांनी करिअरमध्ये विचार केला की माझा काही होणार नाही.
आणि हो, एकोणीस. की येस येस आता काही नाही होऊ शकत माझं आणि मला फार काही अभिनयाचं पण येत नाहीये.
घेत नाही. हं.
सो माझं काही नाही होऊ शकत. सो जाऊ दे, आपण लग्न करूया. आणि मग मम्मी पप्पांना सांगितलं. आधी तर मम्मी पप्पा रेडी नव्हते.
हं.
मग नंतर मग हा आला, भेटला, मग झाले रेडी आणि मग लग्न केलं.
हं. हं.
आणि म्हटलं आता काय संपलंच, आता लग्न झालं, आता काहीच नाही होऊ शकत.
आता काय? हां. हं.
आणि मी लग्न पण ल- बोल मला वेळ म्हणजे जास्त वेळ थांबायचा नाही, आपण लवकरच लग्न करून टाकू.
लगेच लग्न करू.
हा, याने लवकरच लग्न.
म्हणजे रिलेशनशिप वगैरे तुमचं काही नव्हतं
नाही,
अगदी चार
ते.
काहीच नाही.
महिन्याचंच अफेअर आहे.
अच्छा, चार महिन्याचंच अफेअर.
चार महिन्यामध्ये एकदाही भेटलो नाही.
हं, हं.
हा,
ही जेव्हा डान्स क्लासला यायची
हं.
तेव्हाच भेटायचं.
तेव्हाच भेटायचो, ते पण तेव्हा काही नव्हतं.
हं.
ही जेव्हा नाही यायला लागली तेव्हा हे घडलं.
तेव्हा ते रिअलाईज झालं.
हम्म.